नमस्कार मित्रांनो, तर काल मी एक व्हिडिओ अपलोड केला ज्याच्यामध्ये मी सांगितलं की माझ्या वडिलांचं काय झालं काय नाही. तर आज बरोबर आठ दिवस झाले, हा शनिवारी व्हिडिओ मी शूट करते. बरोबर आठवडा झालेला आहे की पप्पा नाही आहेत आमच्यासोबत आणि आता तेरावा जवळ येतो आहे, त्यामुळे घरातले बरेचसे काम होते तर ते करावे लागले. मम्मीला पण ताप येतो आहे आणि घराबाहेर जास्त निघू शकत नाही, कारण की अजून जे काय बाकीच्या विधी आहेत त्या झालेल्या नाही आहेत, म्हणून हॉस्पिटलला तर नाही घेऊन गेले मी तिला, घरीच टॅबलेट वगैरे दिली आहे. बट नाहीच ठीक वाटलं तर तिला हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असू द्या मला, कारण की ह्या सिच्युएशनमध्ये ज्यांच्याकडून मला अपेक्षा होत्या ते लोक, बोलण्यात अर्थच नाही आहे त्या लोकांबद्दल काही. अपेक्षां अपेक्षा ठेवूनच उपयोग नाही आहे. मी तर म्हणेल की तुम्ही स्वतःसाठी जगा आणि स्वतःसाठी करा. आपण कितीही व्यवस्थित असेल ना तरीही आपल्या वाईट वेळेमध्ये कुणीही आपल्यासोबत उभं राहत नाही. शेवटी आपली फॅमिली उभी असते आणि क्वचित काही फ्रेंड्स असतात जे आपल्यासोबत कंटिन्यू आपल्यासोबत राहतात. मला ह्या वेळेमध्ये माझे चुलते असतील, माझे भाऊ असतील आणि माझे पप्पांचे मित्र यांनी खूप सारा सपोर्ट केला आहे. अदरवाईज माझ्या जवळच्या ज्यांच्यासोबत मी खूप वर्ष राहिलेले अशा लोकांकडून मला ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा तशाच राहिलेल्या आहेत. त्यामुळे इथून पुढे कधीही कोणाकडून कुठलीही अपेक्षा न करणे हेच माझ्या कायमस्वरूपी लक्षात असणार आहे. राहिला विषय काही गोष्टींचा तर त्या त्यामुळे इथून पुढं खूप सावध राहणार आहे. तुम्ही सगळेसुद्धा सावध राहा, कारण की आपल्या वाईट वेळेमध्ये कधी कोणी सोबत आपल्याला येत नाही. त्यामुळे स्वतःवरती डिपेंड राहा, लोकांवरती डिपेंड राहू नका. माणसाच्या लाईफमध्ये कधी कधी वाईट वेळ येणं पण गरजेचे असते, की त्या वाईट वेळेमध्ये समजतं की आपल्यासाठी कोण किती करतं किंवा आपण लोकांसाठी किती काय करतो. मी भरपूर काही केलं, बट माझ्या वाईट वेळेमध्ये नाही कोणी सोबत उभा राहिलं. सो असो की ह्या वेळेने तरी मला दाखवून दिलं की आपले कोण असतात खरे आणि परके कोण असतात. तर ठीक आहे, कोणाबद्दल वाईट भावना तर नाही आहे मनामध्ये इथून पुढे नसणार पण आहे, कारण की माझ्या पप्पांनी मला सांगितलं की जे आहे ते इथं सोडून जायचं आहे. त्यामुळे कोणाबद्दल द्वेष, राग ह्या गोष्टी मनामध्ये धरायच्या नाही. आपण आपलं कार्य करत राहणे हा सगळ्यात मोठा आपला स्वतःचा धर्म आहे. तर हे माझ्या पप्पांनी सांगितलं. हा मला खूप ह्या गोष्टीचं दुःख झालं आणि मी ते शब्दांमध्ये नाही मांडू शकत की माझे वडील गेल्याच्या नंतर मी काय फील करते, कारण की माझ्या वडिलांनी इतका सपोर्ट मला आयुष्यात कधीच कोणी केलेला नाही. एक वेळ माझी मम्मी मला बोलायची की नको करू करिअर, ठीक आहे जाऊ दे, नाही का, काय करिअर करणार आहेस पुढं. बट माझ्या वडिलांनी मला कधीच असं बोललेलं नाही. करिअरसाठी खूप जास्त सपोर्ट त्यांचा होता आणि आज अचानक पप्पा नाही आहेत, कधी मी बाहेर गेले, कधी शूटिंगसाठी बाहेर राहिले तर माझ्या पप्पांचा मला मेसेज यायचा की सोनूताई बाळा तू कशी आहेस, घरी कधी येणार आहेस. अशा खूप काही गोष्टी आहेत. आणि एक खास व्हिडिओ बनवणार आहे ज्यांनी मला हेल्प केली, भरपूर हेल्प केली, त्यांच्याबद्दलचा एक माझा व्हिडिओ असणार आहे जो की लवकरच पोस्ट करे करेल मी यूट्यूबला. व्हिडिओ पाहत चला.